मंडळी आपली पवित्र पावन महाराष्ट्र भूमी ही जशी वीर योद्ध्यांची भूमी आहे तशी साधू संतांची देखील भूमी आहे साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रेष्ठ साधू संत महंत शिरोमणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याला त्यांना शुभाशीर्वाद द्यायला जमलेले आहेत विविध क्षेत्रातील दिग्गज गणमान्य कलाकार क्रीडापटू प्रतिष्ठित उद्योगपती आणि आपण सर्व या ऐतिहासिक सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होणार आहोत वेला भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम देशाचे विशिष्ट अतिविशिष्ट नेते मुख्य मंचावरती जमलेले आहेत आत्ता आत्ता जी मंडळी नुकतीच या मैदानात ज्यांचं आगमन झालेलं आहे त्यांच्याकरता सूचना कार्यक्रमाची सुरुवात पोलीस बँड पथकाद्वारे राष्ट्रगीत आणि तदनंतर लगेचच राज्यगीताने होईल कार्यक्रमाची सांगता देखील राष्ट्रगीताने होईल त्यामुळे आपण काळजीपूर्वक लक्ष द्या ज्या क्षणी पोलीस बँड पथकाचं सादरीकरण सुरू होईल सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे राष्ट्रगीतापासून राज्यगीत संपेपर्यंत कार्यक्रमाच्या सुरुवातीला आणि कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर राष्ट्रगीत सुरू होईल संपेपर्यंत एस शपथ ग्रहण विधि समारोह की शुरुआत राष्ट्रगान के साथ होगी उसके तुरंत पश्चात राज्य गीत होगा आप सभी से अनुरोध है जैसे ही पुलिस बैंड पथक अपना प्रस्तुतिकरण शुरू करे आप अपनी जगह पर खड़े हो जाएं, साथ ही इस आयोजन का समापन राष्ट्रगीत के साथ होगा जैसे ही पुलिस बैंड पथक अपना सादरीकरण शुरू करें आप खड़े हो जाएं Ladies and gentlemen, I am making this announcement in English for the benefit of all the Honorable Council Generals and our overseas guests who have gathered here on this very significant and equally joyous occasion of the swearing-in ceremony of the CM designate of Maharashtra, Shri Devendra Saritatai Gangada Rao Padnavis. The program will commence with the national anthem, followed immediately by the state song. The program will also conclude with the national anthem played by the police band. You all are requested to kindly rise in honor at that time. Ladies and gentlemen, we are all awaiting the arrival of our beloved, honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi ji. ही क्षणी भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचं मुख्य मंचावर आगमन होईल त्यांचं आगमन होताच आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आपल्या सर्वांचं प्रेम शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच राहू द्या याच प्रेमाप्रती हा अथांग असा जनसमुदाय इथे लोटलेला आहे आपला उत्साह आणि ज्या जोशामध्ये आपण सर्व इथे महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातून खेड्यापाड्यातून तालुक्यांमधून इथे जमलेला आहात त्यातूनच आपलं प्रेम इथे व्यक्त होतं नरेंद्र मोदी आजाद मैदान में पहुंच गए हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खासतौर पर वहां पर जो नई सरकार का शपथ ग्रहण समारोह है देवेंद्र नए मुख्यमंत्री के तौर पर शपथ ग्रहण करने वाले हैं तो उसी शपथ ग्रहण समारोह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहुंच चुके हैं जैसा कि हम जानते हैं कि नमस्कार शपथ विधि कार्यक्रम शुरुआत माननीय पंतप्रधान महोदय माननीय राज्यपाल महोदय इतर सर्व मान्यवर यांच्या हार्दिक स्वागत आहे आता सर्वांनी कृपया राष्ट्रगीत आणि राज्यगीतसाठी उभा राहावे राज्यगीत होईल माननीय राज्यपाल महोदय राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशक माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कृपया आपल्यासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधर राव मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सर विवेक बुद्धीने पार पाडे आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व मी पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्मभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगोबाई संभाजी शिंदे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्ग बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी भाव किंवा आकस न वाळगता न्याय वागणूक देईन मी मी एकनाथ गणुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद ಮಾನನೀಯ ರಾಜ್ಯಪಾಲ ಮಹೋದಯ ಮಾನನೀಯ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮೋದಯ ಹಾಂ ಪುಷ್ಪಗುಚ್ಛ ದಿನ यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी महत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणती बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही माननीय राज्यपाल महोदय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देते माननीय राज्यपाल महोदय आता ह्या शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे रहावे